Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक महिलांसाठी खूप खास असतो. कुमारिका, सुवासिनी तसेच ब्रह्मचारिणी ह्या सर्व स्त्रिया भगवान शिवशंकरांची उपासना करून हे व्रत आहेत हे करतात. कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून, तसेच सुवासिनी अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी यासाठी हे व्रत आहेत हे करतात. त्याचबरोबर ब्रह्मचारिणी ही शिवपूजा म्हणून हे व्रत आहेत ह्या करू शकतात. हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले आहे. हरतालिका तृतीया या दिवशी घरात पूजा मांडणी ही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, त्याचबरोबर हरतालिका व्रतासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य हे लागणार आहे, पूजाविधी ही कशी आहे, म्हणजे मंत्रस्तोत्र आपल्याला कोणते म्हणायचे आहेत, आरती ही जी संपूर्ण माहिती आहे हीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. आपण प्रत्यक्ष व्हिडिओ हा करून दाखवलेला आहे की आपल्याला पूजा मांडणी ही कशा पद्धतीने करायची आहे. हरतालिका हे व्रत भाद्रपद शुक्ल तृतीय तिथीला हे व्रत आहे हे केलं जातं. यावर्षी ही तिथी 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी ही तिथी आलेली आहे. या व्रतामध्ये माता पार्वती व शिव यांची पूजाही केली जाते. हरतालिकेची पूजा मांडणी ही आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे. ही मांडणी आपल्याला देवघराशेजारीच मांडणी आहे ती करायची आहे. जर आपल्याला देवघराशेजारी जागा जर नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला जागा असेल ही पूजा मांडण्यासाठी त्या ठिकाणी ही पूजा आहे ही मांडायची आहे. जागा आहे ती आपल्याला स्वच्छ आहे ती करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक पाट आहे तो ठेवायचा आहे. त्या पाटावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र आहे हे ठेवायचं आहे. जर पांढऱ्या रंगाचं जर नसेल तर तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचं आहे ते वापरू शकता. शक्यतो करून पांढऱ्या रंगाचं वापरण्याचा आपण प्रयत्न आहे हा करायचा आहे. या व्रतामध्ये माता पार्वती व शिव यांची पूजाही केली जाते. या व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. पौराणिक कथेनुसार पूर्वजन्मी माता सती यांचे पिता दशक प्रजापती यांनी एकदा शंकरांना यज्ञात अपमान हा केला होता. तो अपमान माता पार्वती यांना सहन हा झाला नाही, म्हणून त्यांनी यज्ञकुंडामध्ये स्वतःला जाळून घेतले. नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तपश्चर्या करून शंकरांची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढ निश्चयी स्वाभिमानी पतिव्रता सर्व स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळावं, त्याचबरोबर मनासारखा जोडीदार मिळावा, आपल्या पतीचे आरोग्य चांगले राहावे अशी प्रार्थना आहे ही आपल्याला या दिवशी देवीला करायची असते. आता आपण पाहूया की पूजा मांडणी ही आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. पूजा मांडणीसाठी सुरुवात आहे ती करूया. पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम दीप आहे हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा आहे ही करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण आहे हे करून घ्यायचं आहे.
यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची असते. गणपती बाप्पांचा अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा 3 वेळा जप करून अभिषेक आहे हा घालून घ्यायचा आहे. नंतर 2 विड्याची पानं आहेत ही पाटावरती ठेवायची आहेत. त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आहे ही स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना अष्टीगंध, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल जर असेल तर ते अर्पण करायचं आहे, नाहीतर कोणत्याही लाल रंगाचं फूल किंवा दुसरं कोणतेही फुलं असेल तर ते अर्पण करून घ्यायचं आहे. हराळी अर्पण करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजाही करून झाली की यानंतर आपल्याला शिवपिंड आहे ही वाळूची आहे ही तयार करायची असते, कारण या हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचीच पिंड आहे ही तयार केली जाते किंवा मातीचीही जरी पिंड तयार केली तरी तीही चालू शकते. फक्त आपल्याला आपल्या देवघरामध्ये जी आपण तांब्याची किंवा पितळेची आपल्याकडे जी असते ती आपल्याला पूजेमध्ये आहे ही आपल्याला मांडायची नाही आणि त्याची पूजाही करायची नाही, का तर आपल्याला पार्थिव शिवलिंग आहे हे तयार करून त्याचीच पूजा आहे ही या दिवशी आपल्याला करायची असते. म्हणून आपण मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग आहे हे तयार करायचं आहे आणि त्याचीच पूजा आहे ही आपल्याला करायची आहे. हे शिवलिंग तयार झाल्यानंतर आपण त्याच्यावरती अभिषेक आहे हा करायचा आहे. अभिषेक अगदी आपल्याला थोडा करायचा आहे. थोडंसं पाणी आहे, प्रथम पाणी आहे ते अर्पण करायचं आहे. यानंतर दूध किंवा पंचामृत असेल तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि याच्यानंतर पाणी अर्पण आहे ते करायचं आहे. हे सर्व करत असताना आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे उमा महेश्वर देवताभ्यो नमः. हा जो मंत्र आहे हा आपल्याला संपूर्ण पूजा करत असताना आपल्याला हा मंत्र आहे हा म्हणायचा आहे. यानंतर आपल्याला शिवपिंडीला भस्म आहे हा लावायचा आहे. भस्म लावल्यानंतर थोड्याशा अक्षदा अर्पण आहेत त्या करायच्या आहेत. पांढरं फूल आहे हे अर्पण करायचं आहे. यानंतर कापसाचे किंवा धाग्याचं जर पांढरे जर वस्त्र असेल तर ते आपण अर्पण आहे हे करून घ्यायचं आहे. हाच मंत्र आपल्याला का म्हणायचा असतो, कारण माता पार्वती आणि शिवशंकर यांची एकत्रित पूजाही करायची असते, म्हणून हाच मंत्र आहे हा म्हटला जातो. म्हणून आपल्याला हाच मंत्र आहे हा म्हणायचा आहे. यानंतर शिवपिंडीला जर तुमच्याकडे धोत्र्याचे फूल फळ असेल तर तेही तुम्ही अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे, किंवा जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं जर फूल जर नसेल तर दुसरं कोणतंही तुम्ही अर्पण केलं तरी चालू शकतं. यानंतर सखी व पार्वती यांची पूजा ही आपल्याला करायची आहे. सखी व पार्वती यांची प्रतिमा आहे ही तुम्ही वाळूची आहे तीही काढू शकता. आता माझ्याकडे ही मूर्ती आहे त्यामुळे मी याचीच पूजा आहे ही करत आहे. तुमच्याकडे जर नसेल अशा प्रकारची मूर्ती तर तुम्ही वाळूची बनवून त्याची पूजा आहे ती करू शकता, तीही जरी केली तरी चालते. सखी व माता पार्वती यांच्या मूर्तीची पूजाही करून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षत अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. गजरा असेल तर तोही आपण नक्कीच त्यांना आहे तो घालायचा आहे. यानंतर सखी व माता पार्वती यांची ओटी आहे ही आपल्याला भरून घ्यायची आहे. ओटीवरतीही आपल्याला हळदी कुंकू आहे हे अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा आहे करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला विड्याची 2-2 पाने अशी आपल्याला 5 विड्याची पानं आहेत ही आपल्याला त्या पूजेसमोर आहेत ही ठेवून घ्यायची आहेत. आमच्याकडे अशा पद्धतीचे 5 विड्याची पानं आहेत ही ठेवली जातात. तुमच्याकडे जर एक ठेवलं जात असेल तर तुम्ही एक ठेवू शकता किंवा 3 ठेवली जात असतील तर तुम्ही ठेवू शकता. प्रत्येक भागानुसार प्रथाही वेगवेगळी असते. आमच्याकडे 5 ठेवली जातात म्हणून मी या पूजेमध्ये 5 आहेत ही ठेवलेली आहेत. या पानांवरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, खोबरे हे ठेवायचं आहे. नंतर यावरती हळदी कुंकू आहे हे अर्पण करायचं आहे. यानंतर भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती 16 पत्री ह्या अर्पण आहेत ह्या करायच्या आहेत. या पूजेमध्ये या 16 पत्रींना अतिशय महत्त्व आहे. तुमच्याकडे जर 16 जर पत्री नसतील तर त्यातील कमीत कमी 5 तरी आपण अर्पण करण्याचा प्रयत्न आहे हा करायचा आहे. तर या पत्री कोणत्या आहेत त्यात आपण पाहूया की हराळी, आंबा, आघाडा, चाफा, जांभळ, आघाडा, धोत्रा, अशोका, बकुळा, बेलपत्र, मालती, रुई, मणिपत्र, चंपक, दाडिमी, करविरी, बद्री अशा प्रकारच्या ह्या 16 पत्री असतात आणि या 16 पत्री आहेत ह्या शिवपिंडीवरती आपल्याला अर्पण ह्या करायच्या असतात. तर मी आता माझ्याकडे जेवढ्या आहेत तेवढ्या मी अर्पण आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडेही जेवढ्या असतील तर तेवढ्या तुम्ही अर्पण आहेत ह्या करून घ्यायच्या आहेत. फक्त अर्पण करत असताना आपल्याला मंत्र जप आहे हा करायचा आहे. तो मी तुम्हाला मगाशीच सांगितलेला आहे. तो मंत्र जप आपल्याला म्हणायचा आहे आणि आपण अर्पण आहे हे करायचे आहेत. यानंतर नैवेद्य हा दाखवायचा आहे. दूध साखरेचा आणि 5 फळांचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आपल्याकडे जरी 5 फळं नसतील तर आपल्याकडे एक असेल किंवा किती असतील तेवढ्याचा आपण नैवेद्य हा दाखवायचा आहे. यानंतर आपल्याला आरती आहे ही करायची आहे. प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची आरती ही करायची आहे. यानंतर हरतालिकेची आरती ही करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपण हरतालिका कथा आहे ही नक्कीच आपल्याला श्रवण आहे ही करायची आहे, कारण या व्रतासाठी आपल्याला ही कथा आहे ही श्रवण करणं खूप गरजेचं असते, तरच आपल्याला ह्या व्रताचं संपूर्ण फळ आहे हे मिळतं. म्हणून आपण कथा आहे ही श्रवण नक्कीच करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हरतालिकेची संपूर्ण पूजा मांडणी ही आपल्याला करायची आहे. तसेच आपण उत्तर पूजा ही कशी करायची आहे याची माहितीही आपण पुढील व्हिडिओमध्ये आहे ती पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ.